भारताची नवी गती जगासमोर विकासाचा एक नवा अध्याय मांडेल आणि हवामान बदलापासून ते दारिद्र्यापर्यंत जगासमोरच्या सर्व आव्हानांच्या नजरेला नजर देण्याचं सामर्थ्य भारतामध्ये असेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. ते आज रशियात मॉस्को इथे भारतीय समुदायाशी बोलत होते. आत्मविश्वास ही यशाची पहिली पायरी आहे असं सांगत आजचा युवावर्ग आत्मविश्वासानं परिपूर्ण आहे अशा शब्दात पंतप्रधानांनी युवा शक्तीची प्रशंसा केली. आज भारत जे लक्ष्य ठरवतो ते पूर्ण केल्याशिवाय थांबत नाही अशा शब्दात त्यांनी भारताच्या चांद्र मोहिमेचं, स्टार्टअप उद्योगांचं, बौद्धिक स्वामित्वांचं आणि डिजिटल व्यवहार प्रवणतेचं कौतुक केलं. पंतप्रधानपदाच्या तिसऱ्या कार्यकाळात तिप्पट वेगानं काम करून भारताला जगात तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था म्हणून नावारूपाला आणण्याचा निश्चय पंतप्रधानांनी व्यक्त केला. संपन्न आणि समृद्ध जगाच्या निर्मितीसाठी भारत रशियाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे असं सांगून रशियाच्या सुखदुःखात उभा राहणारा विश्वासू मित्र आहे असं ते म्हणाले.
साथियों, मैं दशकों से भारत और रूस के बीच जो अनोखा रिश्ता है उसका कायल रहा हूं। रूस शब्द सुनते ही हर भारतीय के मन में पहला शब्द आता है, भारत के सुख दुख का साथी। हमारे रिश्तों की दृढ़ता अनेक बार परखी गई है और हर बार हमारी दोस्ती बहुत मजबूत होकर के उभरी है। साथियों, भारत रूस की इसी दोस्ती के लिए मैं विशेष रूप से मेरे प्रिय मित्र प्रेसिडेंट पुतिन की लीडरशिप की सराहना करूंगा।
रशियामधला भारतीय समुदाय उभय देशांच्या मैत्रीपूर्ण संबंधांना नव्या उंचीवर घेऊन जाईल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. विश्वबंधुत्वाची संकल्पना मांडणारा भारत जगाला नवा विश्वास देत स्थैर्य आणि समृद्धीची आशा जागृत करत आहे असे ते म्हणाले. भारत रशियामध्ये दोन भारतीय वकिलाती उघडणार आहे अशी घोषणा पंतप्रधानांनी यावेळी केली. कझान आणि येकातेरिनबर्ग इथे या वकिलाती उघडल्या जातील असं त्यांनी स्पष्ट केलं. त्याशिवाय दोन्ही देश चेन्नई व्लादिवोस्तोक पूर्व मार्गिका सुरू करण्यासाठीही प्रयत्नशील आहेत अशी माहिती त्यांनी भारतीय समुदायाला दिली. त्यानंतर पंतप्रधानांनी क्रेमलिन इथे दुसऱ्या महायुद्धात हुतात्मा झालेल्या अज्ञात सैनिकांच्या स्मृतीस्थळी पुष्पचक्र अर्पण करत त्यांना अभिवादन केलं.
दर्ज नहीं है। दुनिया भर में ऐसे 50 से ज़्यादा स्मारक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वहां पहुंचे।
पुतीन यांच्यासमवेत त्यांनी अणुऊर्जाविषयक ॲटम प्रदर्शनालाही भेट दिली.